नागपूर येथे मध्य रेल्वेच्या कार्यालयात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मध्य रेल्वे मुंबई विभागाच्या वतीने आयोजित या बैठकीत अमरावती लोकसभा क्षेत्राशी संबंधित अनेक रेल्वे प्रकल्पांवर चर्चा झाली. या बैठकीत अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि विविध प्रलंबित रेल्वे योजनांचा ठोस पाठपुरावा केला. त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेत. सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे अमरावती अंबा एक्सप्रेस ट्रेन आता थेट मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत धावणार आहे. यामुळे प्रवाशांना डोंबिवली किंवा दादरऐवजी थेट CSTM पर्यंत सहज प्रवास करता येणार आहे. याशिवाय दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या शकुंतला रेल्वे प्रकल्पासाठी डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, जे या ऐतिहासिक मार्गाच्या पुनरुज्जीवनासाठी महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. बडनेरा येथील वॅगन फॅक्टरीतही पूर्ण क्षमतेने उत्पादन सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, ज्यामुळे स्थानिक रोजगारात वाढ होणार आहे आणि मालवाहतूक क्षमताही वाढणार आहे. या बैठकीस भुसावळ व नागपूर रेल्वे विभागातील लोकसभा खासदार, वरिष्ठ रेल्वे अधिकारी आणि अभियंते उपस्थित होते. रेल्वे प्रशासनाने या बैठकीमुळे अमरावती जिल्ह्यातील रेल्वे सेवा आणि वैद्यकीय विकासाला गती मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. Bureau report, RCN news.